नमस्कार, बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय टी सी एस. अगदी सुरुवातीलाच मोकळेपणाने स्पष्ट सांगतो की हो, टी सी एस ही माझी अत्यंत लाडकी कंपनी आहे. म्हणजे Larsen Toubro, Asian Paint, State Bank of India, I T C ह्या जशा माझ्या शेअर बाजारातल्या मैत्रिणी किंवा प्रेयसी आहेत, मग त्यातलं पत्नीचं स्थान टी सी एस या कंपनीला जाईल हे मी जरासुद्धा नाकारत नाही. टी सी एसचा शेअर आजपर्यंत कधी विकण्याची वेळ आली नाही, कारण वेळ आली असली तरी तो विकण्याचा धीर मला कधी झाला नाही, कारण टी सी एस या कंपनीवर माझी नितांत श्रद्धा आहे. त्यामुळे ज्याला आपण इंग्रजीमध्ये फेवरेबली प्रिज्युडाइज्ड म्हणतो असा मी कदाचित फेवरेबली प्रिज्युडाइज्ड असेल, पण मला आज एका वेगळ्या अर्थाने बाजारगप्पांमध्ये टी सी एस या शेअरवरती बोलायचं आहे. याचं कारण असं आपल्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की अगदी अलीकडच्या काळामध्ये काही थोड्या दिवसांपूर्वी टी सी एसनं एप्रिल ते जून या तीन महिन्यांसाठीचे त्याचे तिमाही आर्थिक निकाल हे जाहीर केले आहेत. त्या निकाल जाहीर करत असताना टी सी एसचं साधारणपणे या तीन महिन्यातलं उत्पन्न काय असेल याच्याबद्दलचे देशी विदेशी अशा अनेक संस्थांचे काही अंदाज होते आणि त्या अंदाजापेक्षा कितीतरी जास्त उत्पन्न निदान या तीन महिन्यांमध्ये टी सी एसनं व्यक्त केलंय किंवा मिळवून दाखवलंय. त्यातनं माझ्यासारख्या टी सी एसच्या डायहार्ड फॉलोअरला प्रचंड मोठ्या प्रमाणावर समाधान मिळतं ही गोष्ट तर खरीच, पण हे फक्त मानसिक समाधान नाहीये. हा विषय किंवा हे निकाल जाहीर करत असताना टी सी एसनं या तीन महिन्यांसाठीच्या काळाच्या आर्थिक कामगिरीच्या आधारावरती सात ऑगस्टला ही एक कट ऑफ डेट धरून, ज्याला आपण रेकॉर्ड डेट म्हणतो, तर सात ऑगस्टला ज्यांच्या डीमॅट खात्यामध्ये टी सी एसचे शेअर्स आहेत त्या प्रत्येकाला त्या प्रत्येक शेअरवरती प्रति शेअर दहा रुपये इतका इंटेरिम डिव्हिडंड दिलाय. टी सी एस ही अशी कंपनी आहे की खरं सांगायचं म्हणजे गेली सलग बावीसहून जास्त तिमाही किंवा क्वार्टर्स टी सी एस आपल्याला इंटेरिम डिव्हिडंड देत आहे. वर्षात जर चार क्वार्टर्स धरले तर तेवीस चोवीस क्वार्टर म्हणजे गेले सहा वर्ष दर तिमाहीला टी सी एस आपल्याला इंटेरिम डिव्हिडंड देत आहे. त्यातल्या फक्त एकाच क्वार्टरमध्ये टी सी एसने आपल्याला इंटेरिम डिव्हिडंड दिला नाही, पण त्याच्याऐवजी एकदा टी सी एसने आपल्याला पासष्ट रुपयाचा स्पेशल डिव्हिडंड दिलाय. कोणती कंपनी इंटेरिम डिव्हिडंड देते हे गणित लक्षात घेऊ. Dividend is not merely a profit appropriation, but it's an actual cash outflow. याचा अर्थ गेली सहा वर्ष प्रत्येक तिमाहीला टी सी एसला फक्त नफा होतोय असं नाही, तर टी सी एस कडे पर्याप्त असं उत्पन्न ज्याला आपण इन्कम म्हणतो आणि पर्याप्त अशी निधीची तरलता ज्याला आपण फंड लिक्विडिटी असं म्हणतो, याचं गणित म्हणजे हा इंटेरिम डिव्हिडंड आहे.
आणि केवळ भारतीय संगणकीय क्षेत्रातल्या कंपन्या, Indian I T sector industry एवढ्या पुरेसच नव्हे, तर अशा पद्धतीची आर्थिक कामगिरी खरोखरच गेल्या सहा वर्षात किती भारतीय कंपन्या गौरवानं मांडू शकतील हा विचार केला पाहिजे. मग या एका निकषावर टी सी एस हा शेअर दीर्घकालीन गुंतवणुकीला योग्य ठरतो का याचा विचार केला पाहिजे. परंतु ही जशी त्याच्यामध्ये विचारात घेण्याजोगी एक सकारात्मक गोष्ट आहे, त्याच वेळेला हे उत्पन्न या तीन महिन्यात टी सी एसनी कसं मिळवलं याचाही विचार केला पाहिजे. दोन कारणांसाठी असा विचार करणं अत्यावश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे टी सी एस ही आजपर्यंत ज्यांचे ज्यांचे जून तिमाही अखेरचे निकाल I T सेक्टरमधनं जाहीर झाले आहेत त्यातली टी सी एस ही एकमेव कंपनी आहे ज्यांनी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये आपली कामगिरी सकारात्मक राहील, ज्याला इन्कम प्रोजेक्शन किंवा एस्टिमेट्स असं म्हणतात, ही सकारात्मक राहील असं म्हटलंय. टी सी एस ही एक अशी कंपनी आहे की ज्यांनी मोकळेपणाने सांगितलं की माझ्याकडे पासष्ट हजार व्हेकन्सीज आहेत, परंतु त्याच्या रिक्वायरमेंट असलेली स्किल सेट असलेली माणसं मला मिळत नाहीयेत, याचा अर्थ त्यांच्याकडे प्रोजेक्ट आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रिझल्ट जाहीर करत असताना टी सी एसच्या पदाधिकाऱ्यांनी असं जाहीर केलंय की निदान नजीकच्या भविष्य काळात तरी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची कितीही चर्चा झाली तरी टी सी एसच्या कामगिरीवरती परिणाम होणार नाही, ना रोजगाराच्या उपलब्धतेच्या दृष्टीने ना उत्पन्न किंवा नफ्याच्या उपलब्धतेच्या दृष्टीने. इतकं निसंदिग्ध विधान दुसऱ्या कोणत्याही भारतीय संगणक क्षेत्रातल्या कंपनीनं केलेलं नाही, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मी म्हटलं की मी कितीही टी सी एस मध्ये फेवरेबली प्रिज्युडाइज्ड असलो तरी सुद्धा याही मुद्द्याचा विचार करावा लागेल. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या तीन महिन्यांसाठी टी सी एस म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसनं जे आर्थिक निकाल जाहीर केलेत त्याचा एका दुसऱ्याही दृष्टिकोनातनं विचार केला पाहिजे. कारण भारतीय संगणक क्षेत्रातल्या कंपन्यांना किंवा संगणक क्षेत्रातल्या भारतीय कंपन्यांना जितकं उत्पन्न देशांतर्गत व्यवसायातनं मिळतं, व्यवहारातनं मिळतं, तसंच ते विदेशी व्यवहारातनंही मिळतं. एकीकडे टी सी एसच्या अंदाजित उत्पन्नापेक्षा सुद्धा, एस्टिमेटेड इन्कमपेक्षा सुद्धा प्रत्यक्षात मिळालेलं उत्पन्न जास्त आहे, बरोबर. पण त्यातही टी सी एसनं मोकळेपणानं असं सांगितलं की गेली कित्येक वर्ष टी सी एसच्या उत्पन्नामध्ये अमेरिका, इंग्लंड आणि युरोप यांच्या इथल्या ग्राहकांकडनं मिळालेल्या उत्पन्नाचं प्रमाण वाढतं राहिलंय, पण एप्रिल ते जून या महिन्यामध्ये मात्र या तीन देशांमधलं उत्पन्न कमी झालंय. मग अशा व्यवसायाला असलेली जागतिक अर्थकारणाची, जागतिक राजकारणाची आणि जागतिक समाजकारणाची पार्श्वभूमी आवर्जून लक्षात घेतली पाहिजे. अमेरिकेमध्ये आता जो बायडेन की डोनाल्ड ट्रम्प हा सामना प्रचंड गमतीनं चाललाय. एकाच्या जीवावर बेतलंय, दुसऱ्याला आजारपणाने ग्रासलंय. हे दोघं प्रत्यक्षात निवडून आल्यावर काय करतील ही गोष्ट वेगळी, यांच्यातला जो कोण येईल तो. परंतु तोपर्यंत नव्यानं अमेरिकेमध्ये फारशी मोठी गुंतवणूक करणार नाही किंवा व्यवसाय मिळणार नाही याची केवळ टी सी एस न नव्हे तर इतरही संगणक क्षेत्रातल्या भारतीय कंपन्यांनी नोंद घेतली पाहिजे याचा हा सिग्नल आहे. इंग्लंडमध्ये आता अनेक वर्षानंतर दुसऱ्या पक्षाचा ट्रेमर हे उमेदवार पंतप्रधान झाले. ट्रेमर यांनी जरूर काश्मीर विषयक धोरणाला भारताला पाठिंबा दिलाय. टाटा स्टील आणि एकंदरीतच टाटा समूह यांच्या ब्रिटनमध्ये असलेल्या गुंतवणुकीला इंग्लंडनं जरूर पाठिंबा दिलाय. पण संगणक क्षेत्रामध्ये मात्र निदान या तीन महिन्यात की ज्याचा काही काळ ऋषी सुनक पंतप्रधान होते, ज्यांच्या सासूबाईंना आपण राज्यसभेवरती राष्ट्रपती नियुक्त सभासद केलंय, असं सगळं केलं तरीही राजकीय गुंतवणूक दोन्ही अर्थांनी फसली आहे. सुधा मूर्ती पंतप्रधानांनी राज्यसभेत खासदार केलेल्या असल्या तरी एक तर ऋषी सुनक हरले आणि ते असतानाही भारतीय कंपन्यांचा फार मोठा फायदा झाला असं गणित नाही. म्हणजे आपल्याला इथं बसून हा भारतीय आहे, हा भारतीय आहे, हा भारतीय आहे असं किती कौतुक वाटलं तरी ते त्या पदावर गेल्यानंतर त्यांना भारतीय वंश सुचत नाही. निवडणुकीच्या प्रचारापुरेसा भारतात आल्यानंतर देवळात जाण्याचा फोटो काढणं आणि पंतप्रधान म्हणून काम करताना तुम्हाला व्यवसाय देणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. हे जसं त्यांनी पाळलेलं पथ्य आहे तसं आपण गुंतवणूकदार म्हणून या कामगिरीकडे बघणार की नाही हा टी सी एसच्या निकालानं तुम्हाला आणि मला विचारलेला प्रश्न आहे आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय टी सी एस आहे. तिसरा राहिला युरोप. युरोपच्या बाबतीत आता पुन्हा नव्यानं चर्चा चालू आहे की एक काळ बा युरोपियन युनियनमधनं बाहेर पडायचं अशी इंग्लंडची भूमिका होती, आता काही सामोपचाराची गणितं येतील का? मग कदाचित जर्मन सारखा, फ्रान्स सारखा देश एका वेगळ्या पद्धतीनं संगणक क्षेत्र म्हणून नव्हे पण मग कधी संरक्षण म्हणून, कधी इंजिनिअरिंग म्हणून त्याच्याशी काही वेगळी सांगड घालतं का याचा विचार करावा लागेल. परंतु टी सी एस या सगळ्या अडचणीच्या संभाव्य अडचणींच्या मुद्द्यावरती मात अशासाठी करून आलं की टी सी एसनं याचा संपूर्ण वचपा काढेल असं आपल्या देशांतर्गत एका सरकारी कंपनीचं म्हणजे बी एस एन एलचं भारत संचार निगम लिमिटेडचा व्यवसाय केला. म्हणजे जे गेली अनेक वर्ष मी माझ्या बाजार गप्पांमध्ये, माझ्या पुस्तकांमध्ये, माझ्या प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये सांगतोय की आपल्या देशातला संगणकीय सेवांचा सगळ्यात मोठा उपभोक्ता म्हणजे कन्झ्युमर हा सरकार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये संगणक क्षेत्रातल्या भारतीय कंपन्यांच्या शेअर्सचा खरेदी विक्रीसाठी विचार करताना त्यांची नेमकी क्लायंट लिस्ट काय आहे हेही पाहण्याची अत्यावश्यकता आहे, हे टी सी एसचे निकाल सांगतात.
म्हणजे एकीकडे वाढता राहिलेला इंटेरिम डिव्हिडंड, सुरुवात सात रुपयापासून झाली, <coughs> काही क्वार्टर्स दर क्वार्टरला सात रुपये इंटेरिम डिव्हिडंड दिल्यानंतर टी सी एसनं सातचे आठ रुपये केले, आठचे नऊ रुपये केले आणि यावेळेला नऊचे दहा रुपये झाले. म्हणजे गेल्या सहा वर्षाचा जर विचार केला तर टी सी एसचं इंटेरिम डिव्हिडंड द्यायचं प्रमाण वाढतं राहिलंय. याचा सरळ अर्थ असा आहे की येणाऱ्या काळामध्ये टाटा समूहामधल्या इतर क्षेत्रातल्या कंपन्यांचं ज्या पद्धतीनं कन्सॉलिडेशन होत आहे, जे स्टीलमध्ये झालं, जे सिव्हिल एव्हिएशनमध्ये होत आहे, जे कन्झ्युमर्समध्ये एफ एम सी जीमध्ये होईल अशी चर्चा आहे, त्याच वाटेनं टाटा त्याच्या संगणकीय कंपन्यांकडे जातं का? तिथे टी सी एस आहे, तिथे टाटा कम्युनिकेशन आहे, तिथे टा टाटा एलेक्सी आहे, याचाही विचार करणं, टाटा टेक्नॉलॉजी आहे, याचाही विचार करणं. ही संपूर्ण चर्चा मी टाटा समूहातल्या फक्त नोंदणीकृत म्हणजे लिस्टेड कंपन्यांपुरेशी मर्यादित ठेवतोय, कारण त्याच्यामध्येच तुम्ही आणि मी खरेदी विक्री करू शकतो. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय टी सी एस. मनपूर्वक धन्यवाद.